खरं तर मी तमाम तालुक्यातल्या जनतेला सांगू इच्छितो की एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून मी माझ्या राजकारणाची सुरुवात एन एस यू आयमधून सुरुवात केली. National Student Union of India ही काँग्रेस प्रणित विद्यार्थी संघटनेचा मी पदाधिकारी म्हणून akole महाविद्यालयात मी राजकारणाला सुरुवात केली. नव्याण्णव साली आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम सुरू केलं. ते आज तगायत माझ्यासारखा कार्यकर्ता हा नेहमीच आदरणीय पवार साहेबांच्या पुरोगामी विचाराबरोबर राहिलेला आहे. त्याच्यामुळं मी कुठेही गेलो नव्हतो, मी आहे तिथेच होतो. परंतु काही कारणांमुळे मी सक्रिय भागीदारी या ठिकाणी करत जरी नसलो तरी माझं आणि अमितदादांचं डायलॉग या संपूर्ण प्रचार दरम्यान होतं.
विकासराव, गायकर साहेबांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून तुमची ओळख आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही राजकारणात काम करताय. गायकर साहेब अजितदादांकडे आहे, तुम्ही इकडे आले, काय सांगा?
नाही, निश्चितच आदरणीय गायकर साहेब हे आम्हाला पितृतुल्य आहेत. त्यांच्याच नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण आयुष्यभर राजकारण केलेलं आहे. आमचे वडील देखील गेली पन्नास वर्ष सातत्याने त्यांच्याबरोबर आहेत. परंतु काही विचारांची हे असते, माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हापासून मी पाहतोय की आज अतिशय महाराष्ट्र जो काही याच्यात जातोय, संक्रमण अवस्थेतून जातोय. मी अठ्ठ्याण्णव सालापासून जे राजकारण बघतोय त्या सर्व कालखंडामध्ये इतकी भयान अवस्था महाराष्ट्राची कधी झालेली पाहिली नाही. आपण सर्वजण पाहत आहेत की विक्रमी पक्ष आज या सगळ्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरलेत. त्याचं कारण असं आहे की जी काही परकीय शक्ती आहे त्या परकीय शक्तीने ही महाराष्ट्राची शकलं केली, सगळे पक्ष फोडण्याचं काम केलं, घरं फोडण्याचं काम केलं आणि याच्यामुळं अतिशय भयान अशी महाराष्ट्राची परिस्थिती झाली. अशा परिस्थितीत उद्या येणारा कालखंडात ज्यावेळेस येणारी पिढी विचारेल का महाराष्ट्र अशा संक्रमण अवस्थेतून जात असताना एक युवा कार्यकर्ता म्हणून, एक समाजाची जाण असलेला कार्यकर्ता म्हणून तुम्ही त्यावेळेस काय भूमिका घेत होतात, तर निश्चित आम्ही महाराष्ट्र वाचवण्याच्या बाजूचे होतो हे सांगताना अभिमान वाटेल. म्हणून आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी आहोत. हा सगळा बालिशपणा आहे. राजकारण, समाजकारण या akole तालुक्याच्या मातीमध्ये इतकं प्रगल्भ आणि वैचारिक आहे की अशा पद्धतीनं व्यक्तिगत नालस्ती करणं आणि व्यक्तिगत कोणाच्यावर शिंतोडे उडवणं हा प्रघात कधीच अकोल्यामध्ये मान्य झालेला नाही, भविष्यात देखील होणार नाही. ही लढाई शंभर टक्के विचाराची आहे. व्यक्तिगत कुणाचीही नालस्ती करणं आणि व्यक्तिगत चारित्र्याचं हनन करणं हे अशोभनीय आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता याचा निषेध करेल.
विकासराव, खरं तर निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात तुम्ही सक्रिय झाला आहात, या प्रचारात अमितदादांना पाठीशी झाला, कसं वातावरण वाटतंय तुम्हाला?
वातावरण विचाराची या लढाईमध्ये निश्चितच सामान्य लोकांनी, जो कष्टकरी माणूस आहे, जो आज राब राब राबतोय, आज तरुणांच्या हाताला रोजगार नाही. जर प्रामुख्यानं तुम्ही जर सिंहावलोकन जर केलं, जथ्थेच्या जथ्थे महाविद्यालयातून मुलं degree holder, diploma holder, I T I holder अशी मुलं आज पास होत आहेत, परंतु हाताला काम नाही. आज जी काही शेतीवर अवलंबून तरुण वर्ग आहे, आज कुठल्या शेतीमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही. अशा परिस्थितीमध्ये ग्रामीण भागात विशेषतः तरुण वर्गामध्ये प्रचंड भाजप आणि भाजपला साथ देणाऱ्या पक्षांच्या विरोधामध्ये जनतेने स्वतः ही निवडणूक हातात घेतली. अशा पद्धतीचं वातावरण माझ्यासारख्याला संपूर्ण राज्यात आणि तालुक्यात दिसते.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.